आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनचे जिम्नॅस्टिक प्रशिक्षक संजय तोरस्कर यांनी जिम्नॅस्टिक लेवल 3 प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले. पुणे येथील कर्वेनगर येथे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या इन्फिनिटी जिम्नॅस्टिक सेंटर आयोजित लेवल 3 जिम्नॅस्टिक प्रशिक्षण कोर्स नुकताच घेण्यात आला होता. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनचे प्रशिक्षक श्री संजय विलास तोरस्कर यांनी हा कोर्स यशस्वीरित्या पूर्ण करून जिम्नॅस्टिक प्रशिक्षकांसाठीचे लेवल 3 प्रमाणपत्र मिळवले. जिम्नॅस्टिक खेळातील नवीन तंत्रज्ञान, कौशल्य, आधुनिकता यांचे अद्ययावत प्रशिक्षण या कोर्समध्ये देण्यात आले. Maharashtra तील मुंबई, पुणे, नाशिक व कोल्हापूर येथील 17 निवडक जिम्नॅस्टिक प्रशिक्षकांचा सहभाग होता. फ्रान्स येथील फेडरेशन इंटरनॅशनल जिम्नॅस्टिक तज्ज्ञ एरिक बाउचरेन, वय 65, यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण देण्यात आले. तब्बल 5 ऑलिम्पिक स्पर्धांचा अनुभव असणारे ते प्रशिक्षक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली जगभरातील अनेक ऑलिम्पिक दर्जाचे जिम्नॅस्टिक खेळाडू तयार झाले आहेत. त्यांनी जगभरातील Spain, Germany, France, Singapore, Qatar, Bharat अशा देशांमध्ये प्रशिक्षण दिले आहे. एरिक यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या 7 दिवसांच्या प्रशिक्षण कोर्समध्ये थेरी आणि प्रॅक्टिकलच्या माध्यमातून जिम्नॅस्टिकचे इत्यंभूत प्रशिक्षण मिळाले. या कोर्सला प्रशिक्षक संजय तोरस्कर यांना पाठवण्यासाठी कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनचे चीफ पेट्रन शाहू छत्रपती महाराज, युवराज संभाजीराजे छत्रपती, अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती, विफाच्या महिला समिती अध्यक्ष मधुरिमा राजे छत्रपती, सचिव माणिक मंडलिक, जिम्नॅस्टिक सचिव दिग्विजय राजे भोसले व पदाधिकारी यांचे मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.